सोलापूर जिल्ह्यातील 1025 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी मंगळवारी म्हणजे आजच त्या तालुक्यातील तहसील कार्यालयात दुपारी 12 वाजता आरक्षण सोडत काढली जाणार आहे. जिल्ह्यातील 2025 ते 2030 या कालावधीमध्ये मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकासाठी ही आरक्षण सोडत काढण्यात येणार आहे. तसेच त्याबाबतच्या तरतुदी देखील निश्चित केल्या जाणार आहेत. सदर नियमाद्वारे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग, खुला व महिला प्रवर्गासाठी सरपंच पदे निश्चित केली जाणार आहेत. ही प्रक्रिया त्या त्या तालुक्याच्या तहसीलदारांच्या प्रमुख उपस्थितीत राबवली जाणार आहे. या सोडतीमुळे आता ग्रामीण भागात सर्वांचेच लक्ष या आरक्षणाकडे लागले आहे. जिल्ह्यातील 1025 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी ही सोडत निघेल. त्यात 155 अनुसूचित जाती, 18 अनुसूचित जमाती, 277 ओबीसी आणि सर्वसाधारण प्रवर्गातील 575 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची सोडत निघेल असा देखील समावेश आहे. या संदर्भात सोलापूर जिल्ह्यातील 1025 सरपंच पदासाठी निघणारी आरक्षण सोडत याची वेळोवेळी आणि अचूक माहिती आपल्याला महाराष्ट्र माझावरती बघायला मिळेल.